गावातल्या लोकांना डाऊट येऊ नये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस. अगं रंभे, माझं तुझ्यावर लव आहे. कुठं आमची भाताडी गंगी आणि कुठं तू रंभे? आयो अगं बाबा, म्हणजे तू खरंच गंगी आहेस होय?
आ? व्हय, मी खरंच गंगी हाय.
हाय हाय.
पहिली सोडली दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर कचकन चावली, असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं? वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेच कसे?
मग बोच्या नादान.
हा?
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए, उगा अवचटासारखं बोलत जाऊ नको काहीतरी.
धनी, तुम्ही खरंच सर्गात गेलते?
खोटं बोलत नसतो मी.
मग मला एक सांगा, सर्गात तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असत्यान, माझा आईबाप भेटला असत्यान, कसे समजे ते?
दोन सांगतो. हा. अग, माझे माता पिताजी एकदम पुण्यवान.
ह? वय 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 वय.
त्यांना असं मऊ लुसलुशीत झोपाळाय बसायला.
अगं बया,
रंभा उर्वशी चौऱ्या ढाळी त्यात मेनका अशी फळ ते अमृत असं सगळं आणून देती.
वय वय वय.
आणि तुझे म्हातारा म्हातारी नरकात येत.
कसे ते?